दुसरा दादा तयार होतोय ते अजित पवार खपवून कसेच घेणार नव्हते. रोहित पवार फुटले असते तर शरद पवारांच्या नेतृत्वावर डाऊट घ्यायला जागा होती. इथे जो पुतण्या फुटला तो आधीपासूनच तयारीत होता. अजित पवार एका बाजूला आणि शरद पवार एका बाजूला, सोबत अख्खं कुटुंब सुद्धा. पन्नास कोटींची संपत्ती जप्त. प्रश्न इतकाच, हे फक्त विरोधकांवरच का? भाजप नेते कोणत्या तांदळाने धुतलेले? नेमकं घडलंय का? रोहित पवार, अजित पवारांनंतर रोहित पवार हे दुसरा दादा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवारांच्या नेतृत्वात तयार होत आहे असा मेसेज महाराष्ट्रभर पसरत होता. रोहित पवार यांनी अजित पवारांना साथ न देता आपल्या आजोबासोबतच राहायचं याचा निर्णय घेतला आणि त्यामुळेच अजित पवार यांच्या व्यतिरिक्त पवार कुटुंबातील दुसरं कोणीही फुटलं नाही. आणि त्यामुळेच प्रश्न असा निर्माण होतो की दोन हजार चार सालापासूनच अजित पवारांना शरद पवारांचं नेतृत्व झुगारून स्वतःचं नेतृत्व तयार करायचं होतं आणि ते तेव्हापासूनच संधी साधून होते. त्या योग्य वेळेची वाट पाहिल्यानंतर त्यांनी आता कुठेतरी बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अजित पवार यांच्याच नेतृत्वामध्ये दोष होता असा सुद्धा एक मेसेज गेला. दुसरीकडे रोहित पवार गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहेत. अधिवेशन असो, विधानभवन असो किंवा मग कुठल्याही ठिकाणी रोहित पवार कडाडून विरोधकांवरती टीका करतायत. अजित पवारांनी तर म्हटलं होतं रोहित पवार बच्चा आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाहीये, पण हाच बच्चा डोईजड होताना दिसत होता आणि त्यामुळे रोहित पवारांचा कार्यक्रम आखला गेलेलाच होता, फक्त तो रन करण्यासाठी योग्य वेळेची वाट बघितली जात होती असा प्रश्न होता. शरद पवारांना सुद्धा माहिती होतं की आता ज्या अर्थी अजित पवार गट वेगळा झालेला आहे त्या अर्थी उर्वरित लोकांवरती ईडीची कारवाई होणार आहे. फक्त फरक इतकाच, सुप्रिया सुळे आणि शरद पवार या दोघांना त्यातून वगळण्यात आलं आणि रोहित पवारांची मानगुटी धरण्यात आली आहे. आता या सगळ्या मॅटरमध्ये नेमकं काय घडलंय ते समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक कथित गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीशी संबंधित पन्नास कोटी वीस लाख रुपयांच्या मालमत्तेवर शुक्रवारी टाच आणली. ईडीने टाच आणलेल्या मालमत्तांमध्ये बारामती ॲग्रोशी संबंधित कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या मालमत्तांचा समावेश आहे. औरंगाबाद जिल्ह्याच्या कन्नड तालुक्यातील एकशे एकसष्ट पॉईंट तीस एकर जमीन, प्लांट, यंत्रसामग्री, साखर युनिटची इमारत यांचा समावेश असल्याची माहिती ईडीने दिली आहे. थोडक्यात काय, निवडणुकांच्या तोंडावरती ईडी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाली आहे. रोहित पवारांनंतर आता नेमकं कुणाचा नंबर लागतो हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. ठाकरे गटाचेही काही नेते असतील, शरद पवार गटाचेही काही नेते असतील, पण एकंदरीत काय, आता पुन्हा एकदा ईडी सीबीआय ऍक्टिव्ह झाली याचाच अर्थ असा होतो की भाजपचा मेगा प्लॅन सुद्धा आता ऍक्टिव्ह झाला. ज्यावेळी पुढे जाऊन एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांच्या खासदारांना तिकीट नाकारलं जाईल त्यावेळी ते शरद पवार गट किंवा ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याअगोदर या चौकशांचा, ईडी सीबीआयचा धाक ओळखूनच निर्णय घेतील, असाच काहीसा जो प्लॅन आहे तो भाजप सेट करण्याचा प्रयत्न करतोय का, असाही प्रश्न आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.